खरं तर मलाही तोच प्रश्न पडला आहे की हिने एस का बरं काढला असेल?
हो ना.
एस कोण?
मला शिवानीचा एस आहे का तो?
एस फॉर शिवानी.
काही वर्षांपूर्वी माझी अशी इच्छा होती की या मुलीसोबत म्हणजे शिवानीसोबत मी काम करावं, कारण तिची एक मालिका
माझे बाबा तर मला सारखे सांगत असतात, आकाशला सांग खूप छान काम करतो, आकाशला सांग खूप.
अरे वा.
मुळे हां
ज्यांचं लव्ह मॅरेज झालं नसेल त्यांना कदाचित खूप रिलेट होईल. मला घाबरून असू दे, बरं आहे आता तिचा राग राग करते अम, अ, सुनेचा, पण इथे तर मुलाचा
सुनेचा.
मुलाचा मग तो करायचा कधी?
रोमॅन्स तर म्हणजे खूपच पुढचं.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, आता मी आली आहे साधी माणसं या मालिकेच्या सेटवरती आणि तुम्ही बघताय की माझ्या फ्रेममध्ये कोण आहेत, मीरा आणि सत्या दोघंही आहेत. बरं, काहीतरी घडतंय या मालिकेत आणि तुम्हा सगळ्यांना माहिती असेल की मीराचं लग्न ठरलंय, पण मीराचं लग्न सत्यासोबत नाही तर पंकजसोबत ठरलंय. मोठा ट्विस्ट येणार आहे आता या मालिकेत. काय सांगशील मीरा, आज मेहंदी आहे, तयार झाली आहेस, सत्या बाजूला बसलाय, पण मेहंदीमध्ये नाव कोणाचं कोरलं जाणार आहे?
अम, <laughs>
खरं तर मलाही तोच प्रश्न पडला आहे की हिने एस का बरं काढला असेल?
हो ना.
एस कोण?
मला शिवानीचा एस आहे का तो?
एस फॉर शिवानी. अ, पण नाही, हा एस तर मालिकेत पण दिसतो, त्यामुळे एस वरून तुम्हाला कदाचित हिंट द्यायची आहे काहीतरी. <laughs> पण नाही, अ, लग्नाचा सोहळा सुरू झालाय आणि अ, <laughs> आणि मेहंदीवाल्यानी चुकून तिच्या हातावर एस कोरलाय आणि अम, एसचा जो माणूस आजूबाजूला असतो तो तर तिला अजिबात आवडत नाही.
विचार करतोय मीरा.
आणि लग्न होणार असतो असतं पंकजशी, अ, तर मग इनिशियल्स पी असायला पाहिजे होते, पण पी नसून एस आलाय.
हो.
आणि अम, बघू आता पुढे काय होणार आहे, कारण हिंट्स तर प्रेक्षकांना आम्ही देतोय, पण आता त्याच्यावरनं ते किती क्लूज घेतात ते मला माहीत नाही. <laughs>
हा ड्रामा आम्ही सुद्धा बघायला खूप एक्सायटेड आहोत की काय घडतंय पुढे, कारण आम्हाला मीरा आणि सत्याचं लग्न बघायचं तर आहेच. जरीही दोघं एकमेकांना आवडत नसले, असे द्वेष करत असले, टॉम अँड जेरी फाईट असली तरी सुद्धा आम्हाला ते हवंय. बरं, काय सांगशील आकाश, अ, एकमेकांच्या अपोजिट जेव्हा कास्ट झालात, काय रिॲक्शन होती आणि काय वाटलं जेव्हा अशी मालिका आपल्या आपल्या भेटीला येते आणि असा मस्त राकट लुक ठेवायचा आहे?
जेव्हा मालिकेबद्दल कळालं की साधी माणसं अशी मालिका येते नवीन ज्यात मी काम करणार आहे, तर त्यावेळी पहिला प्रश्न पडला होता की माझ्यासोबत कोण असणार आहे.
हम्म.
सो मी जेव्हा ती विचारणा केली तेव्हा मला कळालं की शिवानी आहे त्याच्यामध्ये. सो मला त्यावेळी खूप छान वाटलं, कारण काही वर्षांपूर्वी माझी अशी इच्छा होती की या मुलीसोबत म्हणजे शिवानीसोबत मी काम करावं, कारण तिची एक मालिका टी व्हीवरती त्यावेळी चालू होती आणि मी ती बघितली आहे बऱ्यापैकी.
हो.
सो मला त्यावेळी असं झालं होतं की नाही, या अभिनेत्रीसोबत आपण कधीतरी काम करूयात. आणि तो यू काय म्हणताय त्याला, तेव्हा ठरवलेली गोष्ट ती आज पूर्ण होते, त्याचा एक आनंद वेगळाच होता.
योग.
शिवाय इतकं छान काय म्हणतात, साधी माणसं या मालिकेचं टायटलच आहे. शिवाय या मालिकेचा जो प्लॉट आहे पूर्ण तो इतका कमाल आहे की मला असं आलं की वा, मजा येईल ही काम करायला, एवढे मस्त टीम असेल तर. सो खूप छान आहे. आणि आत्ता आम्ही आता शूट चालू झालं आहे आणि जसं तुम्ही एपिसोड एन्जॉय करता तसं आम्ही इथे शूटिंगसुद्धा तितकंच एन्जॉय करतोय. कदाचित त्याच्यामुळे तुम्हाला ते जास्त आवडत असतील एपिसोड.
बरं, कळतंय मी म्हणजे शिवानी तुला मॅनिफेस्ट करून त्याने को ॲक्ट्रेस म्हणून मिळवलंय खरं तर.
ॲक्च्युअली
<laughs> ॲक्च्युली जेव्हा कास्ट म्हणजे मला तर माहितीच नव्हतं की कोण आहे ऑपोजिट, कारण खूप नंतर मला कळलं. पण अ, आकाशचं काम अ, खूपच म्हणजे आधीच्या मालिकेत खूप वेगळं होतं आणि ह्यात तर म्हणजे इतकं वेगळं अ, वेगळा त्याला रोल मिळाला आहे की अ, हा रोल, आकाशचा जो रोल आहे तो खूप चॅलेंजिंग आहे. कारण तो जरी दाखवला असला की तो खूप दारू पितो आणि तो अ, वाया गेलेला आहे, तरी मनाने ते अ, म्हणजे जे साधेपण आहे मनातलं ते मेंटेन करणं खूपच अवघड आहे. आणि मला वाटतं की आकाश ते हुबेहूब ऑन स्क्रीन पोर्ट्रे करतोय, कारण ते इतकं सुंदर अ, दिसतंय कॅरेक्टर. माझे बाबा तर मला सारखे सांगत असतात, आकाशला सांग खूप छान काम करतो, <laughs> आकाशला सांग खूप छान काम करतो.
अरे वा.
त्यामुळे अ, हे जे एक पेरिंग आहे ना पूर्ण आगळं वेगळं, ते अ, आता जेव्हा एकत्र येईल ना तेव्हा आता मेन गोष्ट सुरू होईल आणि आम्ही ऑन ट्रॅक येऊ. त्यामुळे हे जे आता एपिसोड्स आहेत ते खूप इम्पॉर्टंट आहेत.
त्यामुळे हा जो लग्नाचा एकंदरीत जो सिक्वेन्स आहे तो तुम्ही अजिबात चुकू नका, कारण इथून पुढे खरं तर साधी माणसं या मालिकेला एक वेगळं वळण मिळणार आहे आणि तिथून आमच्या दोघांची गोष्ट चालू होणार आहे, जी की फार मजेशीर, थोडीशी काय म्हणतात त्याला, खट्याळ, भांडखोर आणि एक वेगळ्या फ्लेवरचं असणं, हां एक खरी गोष्ट असणार आहे की जी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घडते, जी की एकदम साधी असणार आहे पण ती प्रत्येकाच्या मनाला भिडणारी असेल.
खरी खरी गोष्ट.
त्याच्यामुळे हां
ज्यांचं लव्ह मॅरेज झालं नसेल त्यांना कदाचित खूप रिलेट होईल.
की नक्की काय असेल, त्याच्यामुळे भाग चुकवू नका अजिबात.
नक्कीच. बरं, आज अजून वेगवेगळे ट्विस्ट नक्कीच लग्नानंतर अजून नक्कीच बघायला मिळतील. लग्न तर तुमचंच होणार आहे एवढं तर नक्कीच आहे. आता ते काय वेगळं सांगायची गरज नाही आहे आता, म्हणजे काय.
आता तू म्हणतीच आहेस तर आम्ही करून टाकतो, आता काय
पण त्यानंतरची जी काही मजा मस्ती नक्कीच असणार आहे. पण आता एवढ्या महिन्यांमध्ये काही फन किंवा काही प्रँक्स वगैरे करायचा प्रयत्न कोणी केलाय का या सेटवरती? काही झालंय? इतकं का असं बघतोय सिरियसली? मला असं वाटलं
कुठे? नाही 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 नाही
<laughs> झोन आउट झालेला तो.
झोन आउट झालं.
मी आठवत होतो.
काही
नाही, प्रँक्स तर नाही केलेत. अ,
छोटे मोठे असे, मोठे नाही झाले अजून तेवढं अजून.
काहीच झाले नाही आहेत कुठे मोठे, काहीच नाही.
हा नाही तुझ्यासोबत नाही, आमचे आमचे चालू असतात बाकी.
तुमचं तुमचं चालू असतात का? बरं, मला घाबरून असतो ते बरं आहे आतापासूनच.
अजून थोडंसं हिला आम्ही हे करणार आहे.
आता तुमच्या घरात येईल ना हळूहळू, तेव्हा.
हा, अजून ती आमच्या घरात नाही आली, त्याच्यामुळे ती अजून थोडी सेफ झोनमध्ये.
वाचली आहे, सेफ आहे.
एकदा तू आमच्या घरात आली की मग तुला कळेल.
बरं, मग मी माझी टीम बनवीन, तू तुझी टीम बनव.
नाही नाही, ते अलाउडच नाहीये,
<laughs> एक तर याच्या घरी याची टीम होऊच शकत नाही कारण
कारण मीच माझ्या टीम मधून बाहेर फेकला गेलेलो आहे. सो आम्हाला आता आमच्या घरी जाऊन आमच्या दोघांची एक सेपरेट टीम करावी लागणार आहे की त्या टीम सोबत पंगा घेऊ शकेल.
हम्म.
बरं, नक्कीच. आणि आता ह्याच्या पुढे ना कदाचित अ, म्हणजे रोमॅन्टिक सीन्स नक्कीच असू शकतात. त्यावेळेला तुमच्या दोघांची गंमत जी काही घडणार आहे तिथे ती बघणं खूप मजा मजेशीर असणार आहे. कारण बरेचदा असं होतं ना की खूप हसायला येतं असं जेव्हा सीन्स लिहून येतात. <laughs> इतकी हसतीये. विचार करून
मला असं अ, म्हणजे डोक्यात सारखं सारखं येत होतं की नॉर्मली जेव्हा अ, लग्न करून अ, मुलगी एका घरात जाते आणि सासू थोडीशी अ, रागीट असते तेव्हा ती म्हणजे तिचा रागराग करते अ, अ, सुनेचा, पण इथे तर मुलाचा,
सुनेचा.
मुलाचा पण राग चालू आहे, होणाऱ्या सोनेचा पण आता काय राग करेल तो एक वेगळ्या लेवलची
राग पण राग चालू आहे.
त्यामुळे रोमॅन्स तर म्हणजे खूपच पुढचं.
हे. मग तो करायचा कधी? <laughs>
बरं, तर
पण नक्कीच लेखकाने याच्याबद्दल काही ना काही प्लॅन केलेला असणार आहे, त्याच्यामुळे आम्हाला विश्वास आहे की तो होणार आहे.
हां, हां, हां. तो
<laughs>
बरं, यांची अशीच मजा मस्ती सुरू आहे आणि छान छान प्रकारे यांचं शूट सुरू आहे. लोकेशन पण खूप छान आहे. चिंच, आंबा, कैरी सगळी गंमत
हो, सगळं
सगळी झाड आहेत आमच्या
आहे.
सगळं आहे पण काहीच काढता येत नाही.
सेटवरती. नाही नाही, आम्ही खाल्लंय, आंबा खाल्लाय, हे खाल्लंय.
बघितलं शिवानी? बघितलं शिवानी?
मी गुडगल आहे
<laughs>
खऱ्या आयुष्यातली पण.
नाही नाही, असं नाही, पुढच्या वेळी काढले की आम्ही देऊ तुला.
बरं, तर अशी मजा मस्ती सुरू आहे. सो thank you. हां,
बर,
मग तू त्यांच्या घरातली होशील ना तेव्हा देईल सत्या.
हा,
म्हणून म्हणून बर.
सो असं आहे. Thank you so much आणि दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. लग्न आता भेट भेटू लग्नातच, काय होतंय त्यावेळेला तिथेच बघणं म मजेशीर असणार आहे.
Thank you.
Thank you.
नक्की. Thank you, thank you.
yes, खूप खूप धन्यवाद. Thank you so much.